मोटरसायकल चोरी प्रकरणात पुरमेपाडा व वाडीभोकर परिसरातून 5 दुचाकी व 2 आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली मोटरसायकल चोरी करणाऱ्या 2 चोरट्यांवर धुळे तालुक्यातील पुरमेपाडा आणि वाडीभोकर रोड परिसरात धडक कारवाई करण्यात आली आहे. या दोन वेगवेगळ्या मोटरसायकल चोरीच्या प्रकरणांमध्ये एकूण 2 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 5 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. पहिल्या प्रकरणात शाहरुख रशीद शाह या मालेगावच्या तरुणाला पुरमेपाडा परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडून 1,25,000 रुपये किमतीच्या 4 चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. या मोटरसायकली त्याने मालेगाव आणि इतर ठिकाणाहून चोरून पुरमेपाडा शिवारात लपवून ठेवल्याची कबुली दिली आहे. या चोरीच्या प्रकरणांमध्ये शाहरुख शाह यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दुसऱ्या प्रकरणात आदिनाथ उर्फ गोल्या बोरसे या सराईत गुन्हेगाराला वाडीभोकर रोड परिसरातून ताब्यात घेण्यात आले. पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून त्याने श्रीरामनगर परिसरातून चोरी केलेली बुलेट मोटरसायकल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली. ही मोटरसायकल वाडीभोकर रोडवरील श्रीरामनगर परिसरातून चोरी झाली होती. आदिनाथ बोरसे याच्यावर जबरी चोरीचा गुन्हा देखील दाखल होता, ज्यात तो 2022 पासून फरार होता. या दोन्ही कारवायांचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी कौतुक केले आहे. स्थानिक गुन्हे शाखेतील पथकांनी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे गुन्हे यशस्वीरित्या उघडकीस आणले आहेत. या प्रकरणांचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी करीत आहेत.